आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या मोहोळ तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं पडघम वाजू लागलंय. त्या पद्धतीनं वेगवेगळे उमेदवार आपल्या पक्षाचा आणि आपला प्रचार करताना दिसून येत आहेत. आज आपल्यासोबत पेनूर जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उमेदवार चरणराज चवरे सोबत आहेत. दादा, काय सांगाल, आपण प्रचारात आघाडी घेत आहात?
खरं तर मी उमेदवार आघाडी घेत नाही, तर माझी सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य माझी मायबाप जनता ह्या प्रचारामध्ये आघाडी घेत आहे. माझ्या पाठीशी ना कुठला नेता आहे ना कोण आहे, माझ्या पाठीशी सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे आणि सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या ठिकाणी पाहत असाल तुम्ही, 10च्या 10 गावामध्ये अतिशय माझ्यासाठी एक एक शेतकरी देखील त्या ठिकाणी माझ्या प्रचारामध्ये सामील झालेला आहे. प्रत्येक जाती धर्माची जनता, जाती धर्माचे लोक, 12 बलुतेदार या ठिकाणी प्रचाराचा माझा शिवसेनेचा धनुष्यबाण घेऊन हाती फिरत आहेत.
खरं तर प्रचाराची सुरुवात ही 27 तारखेपासूनच झाली होती, परंतु जाहीर प्रचार आपण गेले 3 दिवस थांबवला होता.
खरं तर आपल्या महाराष्ट्रावर अतिशय मोठं दुःखाचं संकट कोसळलं होतं आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. त्यामुळे 3 दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा प्रचार केला नाही आणि त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं आम्ही घरोघरी जाऊन आता सध्याला देखील आम्ही कुठल्या गाड्या लावल्या नाहीत, स्पीकर लावले नाहीत, काय नाही किंवा कुठली सभा घेतली नाही आतापर्यंत तर. परंतु ज्या ज्या वेळेस विरोधक ज्या ज्या गोष्टी करतील त्या त्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि तशा पद्धतीने आम्ही प्रचार करू. परंतु ही झालेली गोष्ट अतिशय वाईट आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी 3 दिवस प्रचारामध्ये पूर्णपणे थांबलो होतो.
सोशल मीडियावरती वारंवार आपल्याबद्दलचा अपप्रचार देखील करताना दिसतो.
त्यांच्याकडे दुसरा काय आहे? अपप्रचार करणे, खोट्या बातम्या पसरवणे, खोटं काय तर मांडणे. आम्ही विकासावर निवडणुकीला सामोरं जातोय आणि विकासाच्या जोरावर माझ्या मायबाप जनतेला मतदान मागतोय. आम्ही ज्या ठिकाणी रस्ते केले त्या ठिकाणी रस्त्यावर केलेल्या कामाची पोचपावती मागतोय. डीपी दिलेत माझ्या शेतकरी बांधवाला, त्या डीपीचं मी त्याच्या माध्यमातून मला आशीर्वाद द्या म्हणतोय. खरं तर विरोधकांनी देखील या ठिकाणी विकास कामावर मतं मागितली पाहिजे. तुम्ही विकास कामं काय करणार, एक व्हिजन सर्वसामान्य जनतेसमोर ठेवलं पाहिजे. मग या ठिकाणी तुम्हाला अपप्रचार करण्याची का पाळी आली? तुम्ही गेल्या 30 वर्षामध्ये तुमची सत्ता होती, तुम्ही 30 वर्षामध्ये ह्या माझ्या मायबाप जनतेसाठी काय केलं? तुम्हाला ज्यावेळेस आरक्षण ओपन निघालं त्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडला हो. त्या ठिकाणी तुम्ही कामं जर केली असती तर तुम्हाला जनतेनं ही तुम्हाला आज जी परिस्थिती तुम्हाला जाईल तिथं बघायला मिळते ती तुमच्या समोर आली नसती. तुम्ही कुठला विकास केला नाही. तुम्ही गेल्या 30 वर्ष माझ्या मायबाप जनतेला फसवत आला. तुम्ही हवेच्या अलीकडल्या लोकांना अनगरकरांनी पूर्णपणे आतापर्यंत दाबण्याचा प्रयत्न केला. आता गेलेला गेल्या झेडपीचा सदस्य सोनवणे सर, त्यांनी काय काम केलं हे तुम्ही मांडा. तुम्ही काय सांगताय? माझ्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही तुम्ही आतापर्यंत 30 वर्षात काय केलं? आमदार तुमचा होता, आतापर्यंत तुम्ही काय केलं? झेडपी सदस्य तुमचा होता, तुम्ही काय केलं हे तुम्ही मांडलं पाहिजे. तुम्ही चरणराज चवरेला फक्त टार्गेट करून किंवा त्याच्यावर टीका करून तुम्हाला जनता ही सर्वसामान्य मतदान करणार नाही. खरं तर मी समोरच्या उमेदवार हा माझा विरोधक नसून माझा विरोधक किंवा माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा विरोधक, त्या मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा विरोधक हा एकमेव अनगरकर आहे आणि ही लढाई मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे. त्यामुळं ह्यांच्या कुठल्या टीका टिप्पणीला माझे शेतकरी बांधव तसेच माझी मायबाप जनता कुठल्याही बळी पडणार नाही, कसल्याही परिस्थितीत बळी पडणार नाही. जनतेनं गेल्या 2 महिन्याखाली ठरवलंय, कामाच्या माणसाला मतदान करायचं, विकास करणाऱ्याला निवडून द्यायचं, हे ठरवलेलं असल्यामुळं त्यांनी कुठली जर टीका केली आणि माझ्यावर कुठलं जर आरोप केलं, मी कामातून उत्तर त्यांना देईन आणि माझी मायबाप जनता त्या ठिकाणी मत पेटीतून त्यांना उत्तर दिल्याशिवाय 100% स्वस्त बसणार नाही.
प्रचारादरम्यान आपल्यावरती विविध केसेस असल्याचा देखील उल्लेख करतो, तसंच आपल्या व्यवसायाबद्दल देखील वारंवार उल्लेख करतो.
या ठिकाणी माझ्या पेनूर व मोहोळ तालुक्यातील मायबाप जनतेला, माझ्या सर्वसामान्य नागरिकाला माहिती आहे, ह्या ठिकाणी माझ्यावर कुठली केस नाही. तुमच्यावर कुठल्या केसेस आहेत याची माहिती जनतेला द्या. माझ्यावर कुठल्या केसेस आहेत ह्याची माहिती मी देतो. गेल्या 2-3 महिन्याखाली बी तुम्ही असाच आरोप केला केस आहे म्हणून, परंतु मग माझा जर उमेदवारी फॉर्म रद्द व्हायला पाहिजे होता. त्या ठिकाणी जर माझ्यावर कुठल्या केसेस असत्या किंवा मी कुठल्या झाकून ठेवल्या असत्या, SP ऑफिसहून मला क्लिअर क्लिअर त्या ठिकाणी कुठलीही केस नसल्याचं पत्र मला ऑनलाईन त्या ठिकाणी आलेलं आहे. ती देखील मी येणाऱ्या काळामध्ये मी ते व्हायरल करतो. जसा पासपोर्ट या ठिकाणी व्हायरल केला त्याच पद्धतीने व्हायरल करतो. फक्त या ठिकाणी माझ्या सर्वसामान्याची 12 बलुतेदार माझ्या सर्व जनतेची फसवणूक काय कशा पद्धतीने करायचा असं षडयंत्र रचलं जात आहे, परंतु ते विकासावर निवडणूक लढत नाहीत. हे फक्त खोटं बोलणे, समोरच्याला फसवणे ह्याच्यावर निवडणूक लढतात. काही जणांनी मला सांगितलं की चरणराज चवरेला आता इथून पुढे निधी येणार नाही. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद मला आहे, भरतशेठ गोगावले साहेबांचा आशीर्वाद आहे, प्रतापजी सरनाईक साहेबांचा आशीर्वाद आहे, अशा दिग्गज नेत्याचा मला आशीर्वाद आहे. मला काय अनगरकराच्या वंजळीनं पाणी प्यायचं नाही आणि मी पेलो बी नाही, कारण का तर मला आशीर्वाद वरिष्ठांचा आशीर्वाद आहे. अनगरला जाऊन ह्या मोहोळ तालुक्याचा विकास होणार नाही हे जनतेला माहिती आहे. अनगरला जाऊन काय पेनूरमधला विकास झाला नाही. तुम्ही सांगा या ठिकाणी पेनूरचे किती रस्ते केलेत, माझ्या शेतकऱ्याला किती डीपी दिलेत, जळल्याला डीपी किती दिलेत, नवीन डीपी किती दिलेत, ह्याच्यावर बोललं पाहिजे ना तुम्ही. ह्या ठिकाणी तुमची चावी अनगरमध्ये आहे, कुलूप जर पेनूरमध्ये असेल तर त्याची चावी अनगरमध्ये आहे. तसं आमच्याकडे असं नाही.
ह्या ठिकाणी ह्या 10 गावातील माझ्या मायबाप जनतेपाशी कुलूप बी आहे आणि चावी बी त्यांच्यापाशी आहे. त्यामुळं ही अनगरकराच्या चावीवर चालणारं कुलूप आहे. त्यामुळे ही कुठलीही प्रकारे ही माझी मायबाप जनता ह्या मतपेटीतून धनुष्यबाणावर शिक्का मारून ह्या ठिकाणी झेडपी गटामध्ये पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषद उमेदवार भरघोस मतानं निवडून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आता मगाशीच आम्ही पापरीवरून ग्राउंड रिपोर्ट करून येत असताना भाजपाचे जे उमेदवार आहेत रामदासभाई चौरे यांच्या शिवरत्न बंगल्यापासून 100 फुटावरतीच आपण केलेल्या विकास कामाचा बोर्ड आम्हाला दिसला. काय सांगा?
मग ह्याच्यावर त्यांनाच प्रश्न विचारा की तुमच्या घरावर 100 ते 50 फुटावर देखील चरणराज चौरेचा बोर्ड का लागला? जिल्हा नियोजनचा सदस्य मी असताना त्या ठिकाणी ह्या गावामध्ये जवळजवळ 63 ते 65 रस्ते केले. जवळजवळ एका गावामध्ये 22 डीपी बसवले. ह्याचं उत्तर द्या ना तुम्ही. तुम्ही किती डीपी बसवले सांगा, माझ्या शेतकऱ्याला रस्ते किती दिले सांगा, तुम्ही रस्त्याच्या अडचणी किती सोडायला सांगा. यांना एकच काम आलं, शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये भांडणं लावणं, भावाभावामध्ये भांडणं लावणं. तो रस्ता होत नाही, तिथं अडचण आहे. या ठिकाणी आम्ही बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणी सांगितल्या. शेतकरी ज्यावेळेस रस्ता असेल त्यावेळेस आपला शेतकरी सुधरल, ज्यावेळेस डीपी असेल त्यावेळेस आपला शेतकरी सुधरल. अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्याला समजावून सांगून भावभावातली भांडणं मिटवली, बांधा बांधाला असणारे शेजापाजाऱ्याचे वाद संपवलं आणि त्या ठिकाणी 65 रस्ते केलं. मग ह्यांनी काय केलं? आज हा प्रश्न तुम्ही 50 फुटावर त्यांच्या घरावर शेजारी बोर्ड आहे, मग त्यांना प्रश्न विचारा ना की ह्या ठिकाणचा तुमचा रस्ता देखील तुमच्या त्यांच्या रानात जाणार रस्ता ह्या उमेदवाराच्या रानात जाताना कुठल्या रस्त्याने जातो विचारा. आज ह्या ठिकाणी 10 गावात प्रचार करत असताना चरणराज चौरेच्या रस्त्यावरून जावं लागतं केलेल्या मतदान मागताना. त्यावेळेस तर विचार करा. तुम्ही विकासाची निवडणूक लढा, तुम्ही काहीही केलेलं नाही. आतापर्यंत 30 वर्ष माझ्या मायबाप जनतेची फसवणूक केलेली आहे. आता ही माझी मायबाप जनता 100% फसणार नाही आणि कुठल्याही ह्या यांच्या बोलतापाला बळी पडणार नाही. वैयक्तिक विषयावर जाऊ नका, मला वैयक्तिक विषयावर घालवू नका. त्या ठिकाणी मी खरं तर माझ्या मायबाप जनतेला एकच साथ घालतोय की मी विकास करणारा माणूस आहे, मी काम करणारा माणूस आहे. मला एक वेळा ह्या मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्यावा एवढी मी विनंती करतोय. मी कुणाचं नाव घेत नाही, कुणावर टीका करत नाही. ज्या वेळेस मोर्चा माणसानं माझ्यावर टीका करेल त्यावेळेस त्याचं उत्तर देण्याचं काम फक्त मी करतोय. कारण का तर ह्या ठिकाणी पेनूरमधील नागरिकांना तुम्ही विचारा की ह्या गावाचा विकास काय आहे. गेल्या 30 वर्षामध्ये जे काय झालं नाही ते आम्ही 3 वर्षामध्ये केलं. ही जनता जी आहे ते उगाच चरणराज चौरेलाच्या पाठीमागे येत नाही. कोण एक हिरी फोडणाऱ्या माणसाच्या पाठीमागे एवढं प्रेम करणारी जनता का उभा राहिली, ह्याचं तुम्ही आत्मपरीक्षण करावा, ह्याचं अनगरकरांनी आत्मपरीक्षण करावा. या ठिकाणी आणखीन तुम्हाला सांगतो, पैशाचा भरपूर ह्या ठिकाणी धन लक्ष्मीचा येणाऱ्या 4 दिवसामध्ये लाभ होईल, वापर होईल. परंतु माझ्या सर्व मायबाप जनतेला 100% सांगणं आहे की पैसे बिनधास्त घ्या, पण बटन मात्र धनुष्यबाणाला दाबा, कारण का तर विकास करणारा माणूस आहे. एका मताला 4 दिलं, 5 दिलं, 3 दिलं तर आपल्याला दररोज 1 रुपयाने विकत घेतल्यासारखं होईल. आपलं मत विकू नका, पैसे घ्या, परंतु 100% विकास करणाऱ्या माणसाला मला मतदान करा. आणि येणाऱ्या काळामध्ये त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 68 झेडपी गटामध्ये हा पेनूर झेडपी गट 1 नंबरचा बनवण्यासाठी मला एक वेळा संधी द्या. आणि ह्या संधीचं सोनं 100% केल्याशिवाय, या संधीचं सोनं केल्याशिवाय चरणराज चवरे स्वस्त बसणार नाही. आणि सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे 100%. आज तुम्हाला सांगतो की मी ज्या ठिकाणी फिरतोय प्रत्येक 10च्या 10 गावामधून एकाही गावातून मायनस जाणार नाही आणि माझी जनता जाऊ देणार नाही, हा विश्वास माझ्या सर्वसामान्य जनतेवर आहे. त्यावर खोटं खोटं आरोप केले जातील. खरं तर काम एक नंबर आहे, जनता म्हणते काम एक नंबर आहे, माणूस एक नंबर आहे आणि बटन एक नंबरचं दाबायचं आहे. ज्याचा धंदा 2 नंबर आहे तर त्याला 2 नंबरचं बटन आलंय, त्यांनी आत्मपरीक्षण त्या 2 नंबरच्या बटनावर करावा, एवढीच आव्हान या ठिकाणी मी माझ्या जनतेला करतो.
तर हे होते शिवसेनेचे उमेदवार चरणराज चवरे यांनी येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी तसेच विविध प्रश्न मार्गी लावणार असा विश्वास आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.